नमस्कार. अ, सध्या महाराष्ट्रामध्ये खूप एक चांगलं आध्यात्मिक वातावरण गणेश अ, उत्सवाच्या निमित्तानं सुरू आहे आणि खूप असं एक अ, काहीतरी कलात्मकता दाखवण्याचा प्रयत्न सातत्यानं तरुण पिढी अ, करते आहे. या ठिकाणी पलूसमध्ये अ, आम्ही अ, या ठिकाणी आलेलो आहे, ते म्हणजे आमचे अ, हरिभक्त परायण आदरणीय सतीश मोहोळकर काका यांच्या घरी आणि त्यांची नेहा ही कन्या जी आहे ती खूप कल्पक आहे आणि नेहाशी संवाद मी साधतोय. नेहा, हे सगळा तुम्ही एक देखावा तयार केलेला आहे पंचतत्वाचा आणि अ, गणेश अ, मूर्ती मध्यंतरी आ- मध्ये आहे आणि त्याच्या आजूबाजूला तुम्ही अ, भारतातील एक अत्यंत चांगल्या गाजलेल्या महिला ज्या आहेत अ, की ज्यांनी अ, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये काहीतरी वेगळं केलेलं आहे, असा काय देखावा नेहा केलेला आहे तुम्ही?
नमस्कार. अ, सर्वप्रथम गौरी गणपतीच्या सर्वांना शुभेच्छा. मोहोळकर परिवारातर्फे आपले सहर्ष स्वागत. दरवर्षी आम्ही वैविध्यपूर्ण गौरी देखावा सादर करतो.
हां.
यावर्षी आमची चौदावी थीम आहे जी आम्ही सादर करतोय.
हो.
आम्ही खूप विचारांती हा निर्णय घेतला की यावर्षी आपण असं काहीतरी वेगळं करावं जे मला वाटतं कुणीच असं दाखवलेलं नाहीये, कारण साडीमध्ये प्रत्येक वेळी गौरी बसवलीच जाते.
हां. हो.
पण आम्ही विचार केला की यावेळी जरा तिला युनिफॉर्ममध्ये निर्भीडपणे, आणि कारण मध्येच आपलं ऑपरेशन सिंदूर एक झालेलं आहे, तर त्यानुसार मला असं वाटलं की महिलांना एका निर्भीड ह्याच्यात दाखवावं, कारण साडी हा एक प्रकारे मोह आहे आणि जर मोहाच्या पलीकडे जाऊन जर काय कर्तृत्व कर्तृत्वान आपल्याकडे असेल तर ती युनिफॉर्ममध्ये लढणारी स्त्री आहे.
हो. हो.
आम्ही इथं दाखवायचा प्रयत्न केलाय की पंचतत्वावर आधारित स्त्रिया मांडलेल्या आहे आम्ही, की भूदलात काम करणारे आहे प्रिया झिंगम.
हां.
त्या एकोणीसशे पंचावन्न मध्ये जॉईन झाल्या होत्या आर्मीमध्ये.
हां.
तर ह्या जेव्हा जॉईन झाल्या होत्या तेव्हा यांच्या घरातून त्यांना खूप विरोध होता. यांच्या वडिलांनी सांगितलं होतं की तू असं काही करायचं नाही, कारण तिथं मुलं आहेत खूप आणि तू तिथं कसं मॅनेज करशील सगळं.
बरोबर.
तरी पण तिच्या आईच्या समर्थनानं ती त्या क्षेत्रात उतरली आणि आज तिचं नाव मला बनवावं लागतं, याचा अर्थ तिनं किती नाव बनवलं असेल त्या क्षेत्रात.
हो, हो.
आणि ती ऑपरेशनमध्ये होती, ती लढलेली आहे, तिने युद्ध केलेले आहेत आणि त्यातच ती शहीद झाली.
हो.
आम्ही तिला अभिवादन करण्यासाठी भूदलातली प्रिया झिंगम, आता ते इथे नाही आहेत अस्तित्वात, त्यांना आम्ही दर्शवलेलं आहे.
हो. हो. हो.
तिथे मागे आपण उभं केले हर्षाली काणेकर, दोन हजार दोन मध्ये त्या जॉईन झाल्या होत्या, पहिल्या फायर ब्रिगेड ऑफिसर.
हां.
बिल्डिंगमध्ये आग लागल्यानंतर एका लहान मुलाचा जीव त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून वाचवला होता.
हो.
आणि तुम्ही तर पाहताय सगळ्यांच्याच गळ्यात मंगळसूत्र आहे. आम्ही ते निष्ठेनं दाखवायचा प्रयत्न केलाय की हे लग्नानंतरचं पण हे त्यांचं कर्तृत्व आहे, लग्नाआधीचं पण त्यांचं कर्तृत्व आहे. इथे आम्ही सादर केलेली आहे जहाजातली प्रेरणा देवस्थळी, ज्यांनी पहिली समुद्रपार नौका केलेली आहे. जेव्हा आपल्याला कोणतं पण शत्रूचं आव्हान येतं समुद्रातर्फे बाहेरच्या देशातून, तेव्हा ज्या पद्धतीनं लढतात, आपण बघितलेलं की पुरुष का कशा प्रकारे त्याचा सामना करतात, पण एका महिलेनं त्या दरम्यान एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये ती जॉईन झालेली आहे प्रेरणा देवस्थळी. आज त्या पण आपल्यात नाही आहेत, आम्ही त्यांना पण इथं अभिवादन केलेलं आहे. इथे आम्ही आकाशातल्या पहिल्या wing commander air force officer दाखवलेले आहेत, विजयालक्ष्मी रमणन.
हं.
त्या चेन्नईच्या आहेत. त्यांना त्यांच्या घरातनं पूर्णतः सपोर्ट होता आणि जेव्हा घरातनं काही सहकार्य असतं तेव्हा तर एका महिलेचं यशस्वी होणं निश्चितच असतं, कारण ज्या पद्धतीनं सपोर्ट मिळतो त्या पद्धतीनं तिची भावना उद्गम होते आणि त्या पद्धतीने ती लढा लढायला चालू करते.
हं.
तर तिनं आपल्या देशावर पडणारे आघात स्वतःवरती म्हणजे त्या पद्धतीने विंग कमांडर केले, ती लढली आणि देशासाठी ती पण समर्पण दिलेलं आहे. आम्ही तिचं सुद्धा अभिवादन केलेलं आहे. इथे इथे आपण मांडलेले आहे वायूच्या रिलेटेड कल्पना चावला. सगळेजण जाणतात, मला वाटतं असं कुठलाच व्यक्ती नसेल ज्यांना कल्पना चावलाबद्दल माहीत नसेल. त्या स्पेसमध्ये गेल्या होत्या एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये त्यांचा जन्म झाला आणि दोन हजार तीन मध्ये त्या अनफॉर्च्युनेटली डायरेक्ट झाल्या स्पेसमध्येच आणि त्यांनी देशासाठी ते समर्पण दिलं.
हं.
सर्वांनाच माहिती आहे स्पेसमध्ये गेल्यानंतर शाश्वती नसते परत येण्याची, तरी पण त्यांच्या आई वडिलांनी देशासाठी त्यांना तिथं पाठवलं की त्यांच्या आई वडिलांचं किती मोठं म्हण म्हणावं लागेल.
बरोबर.
तर अशा सगळ्या आम्ही पंचमहाभूते साकारले आहेत.
इथे एक राहिले. हां, एकवीर आहे. हां.
इथे आम्ही एकविरा देवी साक साकारली आहे, कारण आम्ही असं समुद्र आणि ढगाळ असं वातावरण दाखवलंय. आमचा गणपती दाखवलाय सारंग असा थीमला साजेसा, आणि तो नौका पार करून चाललाय.
हो.
आणि समुद्र असेल तर एकविरा देवीशिवाय ते अपूर्ण आहे, म्हणून आम्ही एकविरा देवी पण साकारली आहे. अशा सर्व प्रकारे आम्ही पंचमहाभूत दाखवले आहे. ती ध्यासात माझ्या, ती श्वासात माझ्या, ती आत्म्यात माझ्या, ती प्रेमात माझ्या, ती परंपरात माझ्या, ती ध्यानामनात माझ्या आणि ती सर्वांच्यातच, ती तुमच्या आमच्यात, ती स्त्री तत्वात आणि ती निर्भीडपणात. अशा पद्धतीने आम्ही पंचतत्वातली निर्भीड स्त्री शृंगार आणि अंगार लिहून दाखवलेली आहे. माझ्या सर्वांना विनंती आहे की आपण अशीच प्रेरणा घेत जाऊ आणि महिलांना कायम सपोर्ट करत जाऊ. त्यात पण मला सांगताना या अभि म्हणजे खूप अभिमान वाटतोय की जेव्हा हे मी आम्ही उभं करत होतो तेव्हा पुरुष जास्त या घटनेला म्हणजे प्रतिसाद देतात, पुरुष जास्त बघायला येतात आणि पुरुषांनी साडीच्या पलीकडे जाऊन म्हणजे मोहाच्या पलीकडे जाऊन कर्तृत्वाला एवढं म्हणजे प्राधान्य दिले आणि सांगितले की युनिफॉर्म मधली स्त्री सुंदर दिसते, म्हणजे कुठेतरी पुरुषांचं मत बदलते आणि कर्तृत्वाला स्त्रीच्या ते प्राधान्य देतात. कारण स्त्री अशी समजत आली की पुरुषाला स्त्री पुढे गेलेली चालत नाही, तर असं काही नाही. आता बघतोय आपण बदल झालेला, ते मला खूप अभिमान वाटला. आणि हे सगळं बसवताना आमचे बाबा सुद्धा होते, म्हणजे पुरुषात होते ही घटना म्हणजे आम्ही दाखवताना.
हं.
तर एक निर्भीड स्त्री आम्ही दाखवायचा प्रयत्न केला आणि सर्व स्त्रियांनी अशा पद्धतीने पुढे जावं, महिलांना समर्थन द्यावं. त्याशिवाय असं गौरीच्या ह्याच्यात आम्ही दाखवू शकणार नाही. ह्या पहिल्या अशा लढलेल्या स्त्रिया आहेत की आम्हाला यांना उभं करायची संधी मिळाली, यांना दाखवायची प्रेरणा मिळाली, याचा अर्थ यांनी काहीतरी कर्तृत्व केलेलं आहे. तर अशाच प्रकारे आमच्यासारख्या मुलींना पण एवढी प्रेरणा मिळावी म्हणून हे सगळं केलेलं आहे आम्ही. आणि सर्वांना माझी विनंती आहे ज्यांना होता येईल त्यांनी तेवढे बघता यावं इथं. धन्यवाद सर्वांना.
खूप सुंदर. अ, या ठिकाणी अ, नेहानं अ, खूप कल्पकता याच्यामध्ये दाखवलेली आहे. मला तर याच्यामध्ये एक वेगळं पण वाटतंय की जहाजामधला गणेश आणि त्यानंतर या संपूर्ण भारतामध्ये ज्या सगळ्या स्त्रिया आहेत त्या कर्तृत्ववान स्त्रिया. नेहा, एक तुमचं कौतुक आहे की आपण अ, गौरीनं दाखवता, कारण गौरी ही कुठेतरी पुराणातली किंवा कुठेतरी ग्रंथातली आहे आणि ती आपल्याला बघतो म्हणजे सरस्वतीचं रूप जसं आहे तसं, पण तुम्ही कर्तृत्ववान महिला दाखवल्यात, ही कल्पना सुचली कशी?
आम्ही दरवर्षी तसा प्रयत्न करतो की काहीतरी त्यातनं वेगवेगळा संदेश द्यावा. पण ज्यावर ज्यावेळी आम्ही हे थीम विचार करत होतो त्यावेळी आम्ही पाच सहा असा विचार केला होता. पण रिसेंटली आम्हाला एक घटना सुचली की महिलांवर म्हणजे ज्या पद्धतीनं लोक महिलांच्या बाबतीत आता जे काही आपण बघताय भारतात अत्याचार किंवा काय असते त्या पद्धतीनं आपल्या देशात कशा प्रकारे उत्तर दिलं जातं किंवा काय, असं नाही की महिला आत्ताच सक्षम आहेत किंवा आत्ताच त्या क्षेत्रात उतरल्यात किंवा आत्ताच करतात. ह्या महिला केव्हापासून आहेत? मी प्रिया जंगमची तुम्हाला स्टोरी सांगितली, एकोणीसशे पंचावन्न मध्ये त्या तिथे जॉईन झालेली.
हो.
याचा अर्थ महिला पहिल्यापासूनच सक्षम आहेत.
हो.
महिलांना फक्त तशा प्रकारे सपोर्ट मिळालेला नाही किंवा त्या पद्धतीची सहमती मिळाली नाही. जर सहमती मिळाली तर महिला कितीपर्यंत पुढे जाऊ शकतात हे दाखवण्याचा आमचा एक विचार आला. आम्हाला वाटलं हे काहीतरी युनिक आहे, जे कधीच कुणी केलेलं नाहीये. आणि तेवढंच त्यांना युनिफॉर्म घालणं खूप कठीण काम होतं. आम्हाला असं वाटलं की हा प्रकार आम्ही करायला पाहिजे, सगळ्यांना दाखवायला पाहिजे. तो आम्ही जिद्दीनं म्हणजे मनात आणला आणि तो साकारून दाखवला.
या नवीन तरुण मुलींनी काय घेतलं पाहिजे ह्याच्यातनं?
मला वाटतं निर्भीडतेची प्रेरणा घ्यावी, कारण आजकाल मुली तुम्ही बघताय जसा ट्रेंड आहे किंवा इन्स्टाचं सगळं दिसतंय तुम्हाला.
हां. हो.
कसं आहे, वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या मुली असतातच, असलंच पाहिजे मुलींनी प्रत्येक क्षेत्रात. पण मला असं वाटतं देशाच्या समर्पणात जेव्हा असतं तेव्हा एक वेगळीच भूमिका असते. आपण जनगणमनी जर लाग लावलं तरी आपल्या अंगावर काटे येतात, ती भावना वेगळीच आहे.
हो.
आणि देशाच्या समर्पणात गेलेल्या महिलांचा जर आपण सत्कार करतोय तर उद्या तुमच्या आमच्यापैकी जर कोणी शहीद झालं तर गौरीच्या रूपात तुमच्या आमच्यापैकी पण कोणीतरी उतरवेल.
हो. हो.
एवढी साधीशी माझी भावना आहे मुलींच्या बाबतीत आणि ती त्यांनी घ्यावं मला असं वाटतं.
अ, नेहा, की हा देखावा तुम्ही दाखवताना हा या देखावामध्ये तुम्ही पावसाचं खूप सुंदर म्हणजे वरून पाऊस पडतोय आणि त्यामध्ये हा असा देखावा दाखवणं, ह्याचा उद्देश काय?
मला समुद्र दाखवायचा होता आणि गणपती असा आम्ही ठेवलाय आणि एकविरा अशी दाखवते.
हां.
आम्हाला वाटलं की काहीतरी असं वेगळं दाखवावं जे पाण्याच्या संदर्भात असावं. आणि एकविरा देवी पाण्याची देवी आहे, आपण सगळ्यांनी बघितलं असेल की कसं तिचं नेतृत्व आहे आणि समुद्राचं कसं तिचं वातावरण असतं सगळं. आम्हाला वाटलं ते सगळं दाखवावं, ढगाळ वातावरण आणि पावसाचा थोडासा इफेक्ट द्यावा, त्यामुळे जरा थोडंसं अट्रॅक्शन मिळेल त्या गोष्टीला.
हो. आतापर्यंत काय किती प्रतिसाद मिळाला याला?
भरपूर मला वाटतंय बऱ्याच लांबून लोक आलेले आहेत आणि मध्ये काहीतरी पाहुणे आले होते धोंडराज महाराजांच्या मंदिरात मधुबनमधले, ते सुद्धा इथं बघायला आले होते.
हो. हं.
खूप लोक सांगेवाडीची, पलूची किंवा बाहेरची लोक ज्यांना ज्यांना समजतंय ते सगळे बघत येतात. त्यामुळे आम्ही गौरी अजून पण उतरवलेल्या नाही आहेत आणि अजून दोन दिवस अनंत चतुर्दशीपासून ठेवायचा ठेवायचा आमचा विचार आहे, कारण आम्हाला रिस्पॉन्स असायला लागला की तुम्ही ठेवा, आम्ही पाहायला येतोय.
खूप सुंदर. नेहाचं खूप खूप कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सांगली जिल्ह्यातल्या पलूस या ठिकाणी हा देखावा नेहा मोहोळकर, आमचे आदरणीय हरिभक्तपरायण गुरुवर्य सतीश काका मोहोळकर यांची कन्या, आणि खूप चांगल्या पद्धतीनं ते त्याचं सगळं विश्लेषण तिने केलेलं आहे आणि तिच्या कौतुकात जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. नेहा, नक्की असंच तुम्ही पुढं वाटचाल करा आणि खरोखर ह्या महिला जशा घडलेल्या आहेत तसं तुम्ही सुद्धा कुठल्या तरी एका मोठ्या पदावर किंवा नक्की कुठंतरी तुम्हाला यश मिळावं अशी अपेक्षा मी व्यक्त करतोय.
धन्यवाद, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद असेल सगळ्यांचा तर ते नक्कीच होईल. धन्यवाद.
धन्यवाद.